Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari ही आपल्या भारतीय संस्कृतीची ओळख आहे. साडीमुळे स्त्रियांचे सौंदर्य अधिक खुलून येते. अगदी कमी किमतीपासून हाय रेंजमध्ये साड्या उपलब्ध आहेत. सण समारंभ, पूजाविधी, पार्टी फंक्शन्स, अगदी कोणत्याही ऑकेजनला आपण साडी नेसू शकतो. तर मैत्रिणींनो, 2024 या नवीन वर्षात नवीन साडी खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये आलेल्या नवीन आकर्षक लेटेस्ट साड्यांचे कलेक्शन घेऊन आले आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर 1. सध्या ही राधाकृष्ण साडी खूपच ट्रेंडमध्ये आहे. या साडीचे मटेरियल सॉफ्ट सिल्क शायनी असून ऑल ओव्हर साडीवर मीना बुट्टीचे सुंदर वर्क आहे. या साडीचा ब्युटिफुल आणि रिच पल्लू आहे. या साडीच्या पदरावर राधाकृष्ण डिझाईन खूप सुंदर प्रकारे डिझाईन करण्यात आली आहे. या साडीचा कडियाल ट्रॅडिशनल बॉर्डर आहे. या साडीमधील कलर कॉम्बिनेशन ही खूपच हिट आहे. या साडीमध्ये ट्रॅडिशनल कलर्ससोबत वेगळे कलर्स देखील आपल्याला पाहायला मिळतात. या साडीची किंमत 1500 रुपये आहे. नंबर 2. डोला सिल्कची ही साडी सध्या खूपच फॅशनमध्ये आहे. यावर्षी 2024मध्ये डोला सिल्क साड्याही खूपच ट्रेंडमध्ये असणार आहेत. त्यामुळे मार्केटमध्ये अशा अनेक नवनवीन डिझाईनच्या डोला सिल्क साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन आपल्याला पाहायला मिळेल. या साडीचा जॅकवर्ड बॉर्डर असून beautiful flower print all over साडीवर आपल्याला पाहायला मिळते. या साडीची किंमत 999 रुपये आहे. जर तुम्हाला प्रिंटेड वर्कच्या साड्या नेसायला आवडत असतील तर ही काठापदराची प्रिंटेड वर्कची साडी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. नंबर 3. सध्या ही प्रेक्षा साडी देखील खूपच ट्रेंडिंग आहे. ही प्युअर ऑर्गेन्झा डायेबल साडी असून संपूर्ण साडीवर शिबोरी आणि फॉईल प्रिंट आपल्याला पाहायला मिळते. एलिगेंट ब्युटिफुल बॉर्डर कटवर्कसह ही साडी येते आणि सुंदर बीडवर्कचा ब्लाऊज या साडीसोबत येतो. या साडीची किंमत 799 रुपये आहे आणि स्टिचड ब्लाऊज तुम्हाला जर हवे असेल तर 999 रुपयांना ही साडी तुम्हाला मिळेल. तर मैत्रिणी, असे सुंदर साड्यांचे कलेक्शन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.